बहुजन बांधवानो, चला आपल्या बुद्धाच्या घरी, चला आपल्या बुद्धाच्या घरी ह्या अभियान माझं संपूर्ण महाराष्ट्रामध्ये, कर्नाटक, मध्य प्रदेश आणि तेलंगणा राज्यामध्ये सुरू आहे. चला आपल्या बहुजन बांधवांनो, चला आपल्या बुद्धाच्या घरी या अभियानाच्या माध्यमातून पूर्वाश्रमीचा जो स्वतःला हिंदू म्हणून घेणारा बहुजन समाज आहे तो पूर्वाश्रमीचा बौद्ध आहे. ह्या बौद्ध समाजाला त्याला त्याची अस्तित्वाची बौद्ध असण्याची, आपण पूर्वाश्रमीचे बौद्ध आहात. इथल्या मातंगाला, इथल्या चर्मकारला, इथल्या होलार समाजाला, इथल्या आदिवासींना, इथल्या ओबीसींना, इथल्या शेतकऱ्यांना, इतका धनगरांना, इथल्या माळ्यांना, इथल्या मराठांना, इथल्या शेतकरी बांधवांना, इथल्या महिला इत्यादी बहुजन समाजाला आपण पूर्वाश्रमीचे बौद्ध आहोत याची जाणीव करून देण्यासाठी आणि त्यांना मोठ्या प्रमाणात बौद्ध धर्मात आणून घर वापसी करण्यासाठी मी पूर्ण वेळ चला आपल्या बुद्धाच्या घरी ही अभियान चालवत आहे. आणि लवकरच उद्याच्या महाराष्ट्र विधानसभा निवडणूक झाल्यानंतर माझी हे अभियान संपूर्ण महाराष्ट्रामध्ये, त्याचप्रमाणे कर्नाटक आणि मध्य प्रदेश आणि तेलंगणा राज्यामध्ये मोठ्या जोमानं गतिमान करण्यासाठी मी सुरू करत आहे. चला आपल्या बुद्धाच्या घरी. खरं बौद्ध भारताचं पुनर्निर्माण करणं हे तर खरं राष्ट्रीय कार्य आहे. खरं राष्ट्रीय कार्य कोणतं या देशाचं? जातीनं आणि धर्मानं राष्ट्र कधीच निर्माण होत नाही. हा देश पूर्वाश्रमीचा बौद्ध भारत ही खरी या देशाची ओळख आहे. बौद्ध ही बहुजन समाजाचा खरा चेहरा आणि अस्तित्व आहे. आणि म्हणून बौद्ध भारताचं संविधान आणि लोकशाही यशस्वी, लोकशाहीचं जीवनमूल्य यशस्वी करायचं असेल तर भारत हा पुन्हा बौद्ध भारत होणं गरजेचं आहे. म्हणून भारताला पुन्हा बौद्ध भारत करण्यासाठी चला आपल्या बुद्धाच्या घरी हे अभियान मी चालवत आहे. हिंदुत्वाच्या नावाखाली ब्राह्मणशाहीचा आणि भांडवलशाहीचा गुलामीत असणारा बहुजन समाज या गुलामगिरीतून मुक्त करण्यास, बहुजन समाजाला मुक्त करून त्याला पुन्हा बौद्ध धर्मात आणून घर वापसी करण्यासाठी मी चला आपल्या बुद्धाच्या घरी हे अभियान चालवत आहे. खरं तर जात हा बहुजन समाजाचा सगळ्यात मोठा विकासाची सगळ्यात मोठा अडथळा आहे. जात हा भारताच्या विकासातील सगळ्यात मोठा अडथळा आहे. म्हणून जात विरहित लोकतंत्र समाज निर्माण करण्याकरता, जात विरहित बहुजन समाजाचा प्रबुद्ध भारत बनवण्यासाठी आणि स्वातंत्र्य, समता, बंधुत्व, न्याय, धर्मनिरपेक्षता आणि जात विरहित लोकतंत्र राष्ट्रवादाचा प्रबुद्ध भारत घडवण्यासाठी आणि जात विरहित बहुजन समाज निर्माण करण्यासाठी मी चला आपल्या बुद्धाच्या घरी अभियान चालवत आहे. 5 ऑगस्ट 1956ला महामानव वैश्विक प्रणेते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणाले होते आपल्या दिल्लीच्या बंगल्यातील व्हरांड्यात बसून कार्यकर्त्याला मार्गदर्शन करत असताना म्हणाले होते की बौद्ध धम्मानंच बहुजन समाजाचं ऐक्य घडवू शकतो, होऊ शकतं. आमच्यामध्ये जो महार मांग चांभार असा भेद आहे तो नष्ट करून साऱ्यांना बौद्धमी करणं आणि त्यांच्यामार्फत हक्काची लढाई लढणं हे एका बाजूनं आणि दुसऱ्या बाजूनं इतर बहुजन समाजाला बौद्ध धम्मात आणणं, या दोन्ही गोष्टी आम्हाला एकाच वेळी आमच्या ऐक्यशक्तीच्या बळावरती आम्ही यशस्वी करू शकतो. खरं तर बौद्ध धम्माच्या पंचशील, बौद्ध धर्म हा धार्मिकतेचा विषयच नाही. जसे इतर धर्म आणि धर्म ही खाजगी बाब आहे, वैयक्तिक बाब आहे, तर धम्म ही मानवी जीवनाची, लोकशाही जीवनाचं तत्त्वज्ञान आणि अवस्था आहे. धम्म ही मानवी, समस्त मानवी जीवनाच्या कल्याणाचा मार्ग आणि तत्त्वज्ञान हा धार्मिकतेचा विषय नाही. आणि म्हणूनच बौद्ध धम्माच्या पंचशील, अष्टशील, 10 पारमिता आणि महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या 22 प्रतिज्ञा म्हणजेच बौद्ध धम्माच्या तत्त्वज्ञानानं आणि विचारानं स्वतःमध्ये बदल करणं आणि तशा प्रकारचा बदल समाजामध्ये घडवून आणणं म्हणजे हेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अपेक्षित असणारी धम्मक्रांती होय. हे धम्मक्रांतीतून माणूस, कुटुंब, समाज, राष्ट्र आणि जगाचं कल्याण करण्यासाठी या उदात्त भावनेतून मी चला आपल्या बुद्धाच्या घरी हे अभियान चालवत आहे. माझी अभियानाचं नावच आहे चला आपल्या बुद्धाच्या घरी. इथं आपला हे आपल्या घरी, इथं आपला हा शब्द अतिशय महत्त्वाचा आहे, लक्षात घ्या. हे धर्मांतर नाही, बौद्ध धर्माचा स्वीकार करणं हे धर्मांतर नाही, हे धर्मच नाही, धर्मांतर नाही, ही घर वापशी आहे. आम्ही पूर्वाश्रमीचे बौद्धच आहोत. म्हणजे एखादा आता निवडणूक चालू आहे, कसा बाबा एखादा ह्या पक्षाचा, या पक्ष कधी काल परवा त्या पक्षाचा माणूस ह्या पक्षाचा उमेदवार झाला, हे कसं आयराम गयराम आहे, पक्षांतर म्हणतो, तसं नाही. म्हणजे आपण जसं एखाद्या पक्षातील माणूस पुन्हा आपल्या स्वतःच्या पक्षात आल्यानंतर त्याला कसं घर वापशी म्हणतो, सोगुरी परत आला, तसे आमच्या बहुजन समाजाचा पूर्वाश्रमी मूळचे बौद्ध आहे. हिंदू आमचा धर्म नाही तर आमची मानसिक गुलामी आहे. या मानसिक गुलामीतून बाहेर पडून बौद्ध धम्म स्वीकारून घर वापशी करण्यासाठी हे धर्मांतर नाही तर घर वापशी करण्यासाठी आमच्या स्वगृही, आमच्या मूळ घरी म्हणजे बौद्ध धर्माच्या घरी घर वापसी करण्यासाठीच बहुजन बांधवांनो चला आपल्या बुद्धाच्या घरी हे अभियानामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये सामील व्हा. आपल्या ह्या अभियानाला तन मन धनानं आपण योगदान देऊन प्रबुद्ध भारताच्या पुनर्निर्माण या राष्ट्रीय चळवळीमध्ये योगदान द्यावं. उद्या मी निवडणुकी झाल्यानंतर हे अभियान मी चालवत आहे. ज्या बहुजन बांधवांना मला या कामासाठी, या कार्यासाठी, या राष्ट्रीय कार्यासाठी ज्याला धम्मदान द्यायचं आहे, त्याला योगदान द्यायचं आहे आणि ज्यांनी या अभियानामध्ये ज्यांना सामील व्हायचं आहे त्यांनी माझ्याशी संपर्क साधावा. या व्हिडिओमध्ये या कच्याखाली माझा नंबर दिला जाईल, तो गुगल पे नंबर असेल, ज्याला संपर्क साधायचा आहे तो नंबर असेल. सर्वांनी चला आपल्या बुद्धाच्या घरी अभियानामध्ये तन मन धन देऊन प्रबुद्ध भारत निर्माण करणे या राष्ट्रीय कार्यामध्ये सहभाग नोंदवावा, अशा प्रकारचं नमवाव करतो.